ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत गॅस अड्ड्यावर पोलिसांचा छापा, शिवसेना शिंदे गट महिला जिल्हा प्रमुखांचा दणका, गॅस रिफिलिंग अड्डे बंद करण्याचा दिला इशारा. मिरज शहरात मोठ्या प्रमाणात गॅस रिफिलिंगचे अड्डे जोमात सुरू आहेत. शहरातील मध्यवस्तीमध्ये हे अड्डे सुरू असून नागरिकांचा जीव धोक्यात आलाय.
सुभाषनगर येथे बेकायदेशीर गॅस रिपेअरिंग सुरू असताना स्फोट झाल्याची घटना ताजी असताना गॅस रिफिलिंग अड्डे जोमात सुरू आहेत. तहसीलदार पुरवठा विभाग ही गांधारीची भूमिका घेत असल्याचं दिसून येत आहे. या अड्ड्यावर शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या महिला जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई अबिगिरे यांनी पोलिसांना घेऊन धाडी टाकण्यास सुरुवात केली. आज जिल्हा प्रमुख रुक्मिणीताई अबिगिरे यांनी संजय गांधी नगर झोपडपट्टी येथील राहुल पाथरूट वय वर्ष 25 यांच्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर पोलिसांना घेऊन छापा टाकला. या छाप्यामध्ये एक सिलेंडर टाकी आणि एक इलेक्ट्रिक मोटर पोलिसांनी जप्त केली. याबाबत मिरज महात्मा गांधी पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू असून नागरिकांच्या जीवाशी खेळ कधी थांबणार हा प्रश्न निर्माण झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.